नमस्कार, education tech मध्ये मोठी बातमी. पेन्शन योजनेबाबत आली मोठी अपडेट. या तारखेला निर्णय होणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. महिन्याअखेर होणाऱ्या विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात स्पष्टता येण्याची शक्यता. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही महत्त्वाची माहिती आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. महाराष्ट्रासहित संपूर्ण देशात गेल्या काही वर्षापासून सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आता जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी लावून धरण्यात आली आहे. यासाठी महाराष्ट्रात मार्च 2023मध्ये राज्यव्यापी बेमुदत संप देखील झालेला होता आणि या संपात जवळपास 17 लाख कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला होता. परिणामी मागणीवर तोडगा म्हणून एका 3 सदस्यीय समितीची स्थापनाही करण्यात आली. या समितीला 3 महिन्यात अहवाल सादर करायचा होता, मात्र प्रत्यक्षात 6 महिन्यापेक्षा अधिकचा काळ या समितीला लागला. मात्र आता राज्य शासनाने जुनी पेन्शन योजनेबाबत स्थापित केलेल्या समितीचा अहवाल राज्य शासनाकडे सुपूर्द केलेला आहे. यामुळे आता याबाबत केव्हा निर्णय होणार हा मोठा सवाल आता कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून उपस्थित केला जात आहे. आता अशातच जुनी पेन्शन योजनेबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजपत्रित अधिकारी महासंघाच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमास बोलताना जुनी पेन्शन योजनेबाबत लवकरच सकारात्मक निर्णय घेतला जाईल असे म्हटले आहे. महिन्याअखेर होणाऱ्या विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात जुनी पेन्शन योजनेबाबत सकारात्मक निर्णय घेऊ असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. यामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांचे विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाकडे विशेष लक्ष राहणार आहे. 2005 नंतर राज्य शासकीय सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू न करता नवीन पेन्शन योजना लागू करण्यात आली. यामुळे आता ही योजना रद्द करून पुन्हा एकदा पूर्वलक्षी प्रभावाने जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी आहे. दरम्यान याबाबत आता सकारात्मक असा निर्णय घेण्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. यामुळे आता राज्यातील कर्मचाऱ्यांना सरसकट जुनी पेन्शन योजना लागू होणार का हे आता विशेष पाहण्यासारखे राहणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.